सोलापूर जिल्हा एकनाथ शिंदे शिवसेना गटाचे अमोल बापू शिंदे यांच्यावर आपण मानहानीचा दावा ठोकणार आहे असा इशारा माऊली पवार यांनी दिला. काही दिवसापूर्वी एका वृत्तवाहिनीला अमोल बापू शिंदे यांनी मुलाखत देताना माऊली पवारावर पैसे घेतल्याचे आरोप केले होते. हे आरोप सिद्ध करा, अन्यथा आम्ही तुमच्यावर मानहानीचा दावा ठोकू असा इशारा माऊली पवार यांनी पत्रकार परिषदेत दिला.
सोलापूरच्या स्थानिक वृत्तवाहिनीमध्ये माझ्यावर जे बदनामीकरण आज शरण येत नाही म्हटल्यानंतर जी बदनामी केली पाहिजे म्हणून जे माझ्यावर आरोप केले त्याचा मी धिक्कार करतो आणि चळवळीमध्ये काम करणाऱ्या एका कार्यकर्त्याला ज्या पद्धतीनं हॅरेस करायचा प्रयत्न केला त्याचा त्यांनी पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवावा, अन्यथा जाहीर माफी मागावी, नाहीतर मानहानीच्या खटल्याला सामोरं जावं, ही माझी भूमिका आहे.
अमोल बापू शिंदे यांनीही एक पत्रकार परिषद घेऊन माऊली पवार यांनी कुठे आणि कसे पैसे घेतले याचे माझ्याकडे पुरावे आहेत. माऊली पवार यांना खुशाल कोर्टात जायचं असेल तर जावावे, मला निर्दोष सिद्ध करण्यासाठी माझ्याकडे जे पुरावे आहेत ते भक्कम आहेत, तेव्हा समाजाचा मालक होण्याचा प्रयत्न करू नका असाही इशारा अमोल बापू शिंदे यांनी माऊली पवार यांना दिला आहे.
स्वघोषित मराठा समाजाचे समन्वयक जे स्वतःला मराठा समाजाचा खूप मोठा नेता समजतात असे माऊली पवार यांनी सोलापूर लोकसभेमध्ये प्रणिती शिंदे यांचा प्रचार करण्याकरता काँग्रेसच्या नगरसेवकाच्या घरात मीटिंग करून मंगळवेढा रोडवर एका क्रिस्टा गाडीमध्ये 20 लाख रुपयाची अमाऊंट घेतलेले माझ्याकडे पुरावे आहेत. त्यांनी आत्ता जर सांगत असतील की मी कुठले असे पुरावे असतील तर त्यांनी द्यावेत. त्यांनी माझ्यावर मानहानीचा दावा दाखल करावा. मी सदर सगळे पुरावे त्या कोर्टात कशा नोटा घेतल्या आणि कुठल्या नोटा दिल्यात हे पण मला माहित आहे, कारण त्यांच्यामध्ये असलेल्या माणसानेच ही गोष्ट मला सांगितलेली आहे. समाजाच्या नावचं मलिदा खाण्याचं काम यावेळेस नाही झालं तर या आधी सुद्धा बरेच वेळा समाजावर दलाली करण्याचं काम, कॉन्ट्रॅक्ट घेण्याचं काम या माऊली पवारांनी केलेलं आहे. सबंध सोलापुरात माहित आहे. जरांगे पाटलांना सगळ्यात पहिल्यांदा जरांगे पाटील सोलापुरात शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी प्रशालेमध्ये एकदा आले होते. त्याच वेळेस जरांगे पाटलांना विरोध करणारा सगळ्यात पहिला मराठा समाजातला कार्यकर्ता कोण असेल तर माऊली पवार आहे.
कारण जरांगे पाटील त्यावेळेस भूमिका घेतली होती की मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण मिळावं आणि त्यावेळेस माऊली पवारांनी त्यांना विरोध केलाय, हेही त्यावेळेस मराठा समाजातल्या बऱ्याच लोकांना माहीत आहे. मराठा समाज कुठल्या पक्षात नाही असं सांगा, सर्व पक्षामध्ये मराठा समाज आमची भावकी आहे आणि त्याचा फायदा या लोकांनी असं घेतायला चालू केलाय की हे जे तथाकथित आम्ही यांना निरीक्षण म्हणजे समन्वय करण्याचं कारण सांगतो, माऊली पवारला समन्वयक जे काय झाले असतील त्याचं कारण होतं की माऊली पवार तेव्हा कुठल्याही राजकीय पक्षात काम करत नाही, एक उमदा कार्यकर्ता आहे, आम्हा सगळ्यांना राजकीय पक्षाचे कलर लागले त्याला नाही आणि म्हणून आम्ही त्याला कोऑर्डिनेटर म्हणून भूमिका दिली. ह्याचा अर्थ माऊली पवार आमचा मालक होऊ शकत नाही, समाजाचा मालक होऊ शकत नाही.
सोलापूरच्या स्थानिक वृत्तवाहिनीमध्ये माझ्यावर जे बदनामीकरण आज शरण येत नाही म्हटल्यानंतर जी बदनामी केली पाहिजे म्हणून जे माझ्यावर आरोप केले त्याचा मी धिक्कार करतो आणि चळवळीमध्ये काम करणाऱ्या एका कार्यकर्त्याला ज्या पद्धतीनं हॅरॅस करायचा प्रयत्न केला त्याचा त्यांनी पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवावा, अन्यथा जाहीर माफी मागावी, नाहीतर मानहानीच्या खटल्याला सामोरे जावं, ही माझी भूमिका आहे.
सकल मराठ्याचे समन्वयक म्हणून जे मिरवतात सोलापुरात असे माऊली पवार यांनी जरांगे पाटील सोलापुरात येण्याच्या आदल्या दिवशी काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांचं काम करण्याकरता एका काँग्रेसच्या नगरसेवकाच्या घरामध्ये मीटिंग करून मंगळवेढा रोडवर एका इनोव्हा गाडीमध्ये 20 लाख रुपये घेतल्याचे पुरावे माझ्याकडे आहेत. त्यांच्यासोबत असलेला गाडीतलाच माणूस त्याला कसलेही पैसे न मिळाल्यामुळं ही गोष्ट बाहेर आली. म्हणजे समाजाच्या माणसाच्या नावानं पैसे घेऊन दुकानदारी मांडणाऱ्याला पासून आपण सावध झालं पाहिजे आणि समाजाने सुद्धा ठरवलं पाहिजे की आपण कुणाच्या पाठीमागे गेलं पाहिजे. आम्ही म्हणत नाही की राजकारणात मराठा समाजाने कुणाला मतदान करावं, कारण जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं की कुणालाही पाठिंबा नाही. असं असताना हे जर स्वतःच्या आर्थिक लाभाकरता समाजाला विकण्याचं काम करत असतील तर समाज कदापि गप बसणार नाही. आणि मला आज कळालं ते माझ्यावर मानहानीचा दावा दाखल करणार आहेत. मी खुशाल माऊली पवारांनी माझ्यावर मानहानीचा दावा दाखल करावा, माझ्याकडे असलेले पुरावे एवढे सबल आहेत ते मी बोललेला आरोप खरा आहे हे सिद्ध करण्याकरता मला पुरेसे आहेत. पण या पुढच्या काळामध्ये मराठा समाजासमोर तुम्ही काय म्हणून जाणार आहात ही सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची गोष्ट आहे. तर मी समाजाला एवढंच सांगतो, मराठा समाज गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत राजकारण करण्यामध्ये प्रचंड सक्षम आहे आणि अशा मराठा समाजाला कुणीतरी पैसे घेऊन काहीतरी शिकवण्याचं काम आपण करू नये. मराठा समाजाने आजवर बरेचसे नेते घडवलेत, बरेचसे नेते पाडलेत, त्यामुळं अशा स्वघोषित मराठा समाजाच्या समन्वयकाला सुद्धा मराठा समाज धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
माऊली पवार यांचे सहकारी गणेश देशमुख सर हे वसंत विहारमध्ये मिटिंग घेतले सकल मराठा नावाने की मराठा समाजाने काँग्रेसला पाठिंबा द्यावा आणि त्याप्रमाणे त्यांनी पाठिंबा द्यायचं पत्रकही काढले. सकल मराठा समाज वसंत विहार हे काँग्रेसला पाठिंबा देत आहे. नंतर काही लोकांनी आमच्या ऑब्जेक्शन घेतल्यावर परत संध्याकाळी तेच वसंत विहार सकल मराठा समाज असं त्यांनी नाव दिलं आणि हे त्यात सामील आहेत गणेश देशमुख.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.